मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. जळगाव जिल्हा ग्रामीण काँग्रेसच्या वतीने व महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांकडून आयोजित तिरंगा वीर स्मरण यात्रा फैजपूर येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. देशभक्तीचा संदेश देणारी ही यात्रा फैजपूर प्रेरणास्तंभ येथून सुरू होऊन स्वातंत्र्य स्मारक पर्यंत काढण्यात आली. यात्रेच्या माध्यमातून एप्रिल बावीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय सेनेने पाकिस्तानला दिलेल्या प्रत्युत्तराचा गौरव करण्यात आला. या कारवाईत भारतीय सेनेने शेकडो अतिरेक्यांचा खात्मा केला. या भारतीय सेनेच्या अभ्यासपूर्ण मोहिमेमुळे पाकिस्तान हा अतिरेक्यांचा आश्रयदाता देश असल्याचे पुन्हा एकदा जगासमोर स्पष्ट झाले. यात्रेदरम्यान हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना व निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या बलिदानाचा सन्मान करत उपस्थितांनी एक मिनिट मौन पाळले. यावेळी देशाचे माजी पंतप्रधान स्व. राजीव गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या तिरंगा यात्रेला महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांकडून पहलगाम हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.